नमस्कार, मी बाळकृष्ण धायगुडे. 63वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा आणि त्या स्पर्धेचं प्राथमिक केंद्र आणि त्या प्राथमिक फेरीवरचं हे स्वतंत्र लातूर केंद्र 4 तारखेपासून ही स्पर्धा सुरू झालेली आहे. आणि या स्पर्धेचा समन्वयक या नात्याने मी District news या आपल्या चॅनलशी बोलतोय. त्याबद्दल त्यांचं मी स्वागत करतो की खूप छान प्रकारे हा आमचा मेसेज आम्हा सगळ्या प्रेक्षकांसमोर जातो आहे. मंडळी, 4 डिसेंबरपासून ही नाट्यस्पर्धा सुरू झाली आणि आपल्या लातूरला या राज्य नाट्य स्पर्धेचं स्वतंत्र केंद्र मिळालेलं आहे. ही खरं तर 50-60 वर्षापासून लातूरच्या रंगकर्मीची मागणी होती आणि ती यावर्षी स्वतंत्र केंद्र म्हणून पूर्ण झालेली आहे. या अगोदर 4 वर्षापूर्वी उपकेंद्र म्हणून आपण नांदेड या केंद्राशी जोडले गेलेलो होतो, पण आता स्वतंत्र केंद्र म्हणून जोडले गेल्यामुळं जी काही बक्षिसं असतात केंद्रावरची, ती सगळी बक्षिसं लातूरकरांना मिळणार आहेत. आणि तुम्हाला सांगताना मला खूप आनंद वाटतो की यावर्षी लातूर जिल्ह्यातून 13 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद या निमित्तानं या स्पर्धेला मिळतो आहे. जवळपास दररोज हाऊसफुल नाट्यगृह होत आहे. ही एक आनंदाची बाब आहे. म्हणजे इथली सांस्कृतिक दांडगी आहे या लातूरची आणि इथला नाट्यरसिक हा नाटकासाठी भुकेला आहे हे आमच्या लक्षात येतं. या निमित्तानं खूप चांगला प्रतिसाद या रंगभूमीवरच्या कलावंतांना मिळतो आहे. खूप वेगळ्या विषयावरची आशयाची शैलीची नाटकं या ठिकाणी करतायत आणि सगळे नाट्यरसिक थक्क होऊन जात आहेत की त्यांचा अभिनय पाहून, त्यांचं ते स्क्रिप्ट पाहून आणि एकूण सगळं तंत्र वगैरे सगळं पाहून खूप खुश होत आहेत आणि ते एकमेकांना सांगतायत की आपण नाटकाला आलं पाहिजे वगैरे म्हणून. त्यामुळं आमचं अर्ध काम ते कमी कमी करतायत ते. आणि माझी आता सर्वांना विनंती अशी असेल की जास्तीत जास्त नाट्यरसिकांनी या स्पर्धेकडे यावं आणि ही स्पर्धा, ही 63वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा प्रचंड यशस्वी करून दाखवावी आणि लातूर पॅटर्न पुन्हा एकदा सिद्ध करावा. धन्यवाद.